नमस्कार. सध्या अनेकांच्या रक्तात यूरिक ॲसिड वाढले असे रिपोर्ट्स येतात तेव्हा पेशंट मला विचारतात की यासाठी आयुर्वेदात काही औषध आहे का? यूरिक ॲसिड वाढण्याचा आयुर्वेदात काही उल्लेख आहे का? किंवा आयुर्वेदीय उपचारांनी यूरिक ॲसिड मुळापासून कमी होते का? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी Dr.Smita Bora आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. या व्हिडिओत तुमचं यूरिक ॲसिड वाढलं असेल तर त्यासाठीचे रामबाण आणि अतिशय सोपे असे तीन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. गेल्या अनेक वर्षांचा अभ्यास आणि अनुभव यामुळे हे सगळे उपाय अगदी उपयुक्त आहेत हे मी शंभर टक्के सांगू शकते. या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी arham ayurved चॅनलच्या सर्व सबस्क्रायबरचे, सर्व प्रेक्षकांचे मी मनापासून आभार मानते. एवढ्या कमी कालावधीत हे चॅनल इतके लोकप्रिय झाले ते केवळ आपल्या प्रतिसादामुळे आणि प्रतिक्रियांमुळे. आपला असाच पाठिंबा या चॅनलला यापुढेही राहावा अशी अपेक्षा करते. चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. पहिला प्रश्न की आयुर्वेदामध्ये युरिक ॲसिडचा उल्लेख आहे का? अर्थात यूरिक ॲसिड हा शब्द आयुर्वेदात नाही, मात्र यूरिक ॲसिड वाढल्यामुळे जी लक्षणे होतात त्याचे निदान आणि समग्र उपचार पूर्णतः Ayurvedic पद्धतीने निश्चितपणे होतात. कुठलाही दुष्परिणाम न होता यूरिक ॲसिड नॉर्मल लेवलला येते आणि ते देखील खूप कमी कालावधीत. हा माझा गेल्या अनेक वर्षांचा अनुभव आहे. दुसरा प्रश्न असतो की यूरिक ॲसिड वाढण्याची कारणे कोणती? यूरिक ॲसिड वाढले की ते डाळी खाल्ल्यामुळे वाढते किंवा पालकने, टोमॅटोने किंवा दुधाच्या पदार्थांनी वाढते असा समज असल्यामुळे यूरिक ॲसिड वाढले की हे सगळे पदार्थ बंद केले जातात. पण आयुष्यभर अगदी जन्मापासून तुम्ही जे पदार्थ खात आहात त्या पदार्थांनी हे यूरिक ॲसिड वाढत नाही, तर ते पदार्थ न पचल्यामुळे, शरीरात त्याचे पचन व्यवस्थित न झाल्यामुळे जो मलभाग किंवा टॉक्झिन्स तयार होतात त्याचे रूपांतर युरिक ॲसिडमध्ये होते. हा सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवा. हा जो पचन न झालेला, शोषण न झालेला मलभाग आहे त्यालाच आयुर्वेदात म्हणतात आमदोष. यूरिक ॲसिड वाढले की पहिल्यांदा सूज येते ती पायाचा घोटा किंवा पायाची बोटे या ठिकाणी. आयुर्वेदानुसार जेव्हा वात आणि रक्त हे दोन्ही दूषित होतात तेव्हा पायावर उत्पन्न होणारा हा विकार आहे. याची अनेक कारणे अष्टांग हृदय या ग्रंथात सांगितली आहेत. त्यातली सर्वात महत्वाची तीन कारणे आपण पाहूया. पहिलं आहे विदाही आणि विरुद्ध अन्न. विदाह म्हणजे जळजळ उत्पन्न करणारं अन्न, जसं पावभाजी, वडापाव, मिसळ, फरसाण, मांसाहार असे तेलकट आणि तिखट पदार्थ विदाह उत्पन्न करतात, रक्ताची दुष्टी करतात. सध्याचं सर्व प्रकारचं जे जंक फूड आहे ते विदाही अन्नच आहे. धूम्रपान किंवा मद्यपान हे देखील विदाह निर्माण करणारी महत्वाची कारणं आहेत.
दुसरं महत्वाचं कारण सांगितलं आहे स्वप्न आणि जागरण म्हणजे झोपणे आणि उठणे हे नियमाच्या विरुद्ध असल्यामुळे. आपल्या नैसर्गिक प्रवृत्तीनुसार सूर्यावर आपले जैविक घड्याळ अवलंबून आहे. सूर्यास्तानंतर झोप येते आणि सूर्योदयापूर्वी जाग येते, हे निसर्ग नियमाला धरून आहे. मात्र रात्री खूप वेळ जागरण करणे, सकाळी उशिरा उठणे यामुळे देखील हा विकार होतो असे अष्टांग हृदयात म्हटले. तिसरं कारण सांगताना वाग्भटाचार्य म्हणतात अचंक्रमणशीलीनाम, म्हणजे जे लोक फारसे चालत फिरत नाहीत, एका जागी बसून असतात, अशा लोकांना होणारा हा विकार आहे. त्याचबरोबर विशेष करून जे लोक बराच प्रवास करतात त्यामुळे ज्यांचे पाय बराच वेळ खाली लोंबकळत राहतात अशांना होणारा हा रक्त आणि वातदुष्टीजन्य विकार आहे. आता ह्या तीनही कारणांकडे लक्ष द्या. हा, सध्या सर्वांचे जंक फूड वाढले, म्हणजे विदाही आणि विरुद्ध अन्न. बहुतांश लोकांच्या झोपेच्या वेळा आजकाल नियमविरुद्ध असतात. आणि तिसरे कारण आहे बैठी जीवनशैली किंवा अतिरिक्त प्रवास. सध्या प्रत्येकाच्या आयुष्यातला हा जवळजवळ अविभाज्य भाग झालाय. तर या तीन कारणांमुळे आमदोष किंवा विषारी घटक वाढतात, शरीरातले टॉक्झिन्स वाढतात, त्यालाच आपण आधुनिक भाषेत म्हणतो uric acid. तर ही झाली uric acid वाढण्याची तीन महत्वाची कारणे. ही आपल्या जीवनशैलीतून पहिल्यांदा कमी करणे हा सगळ्यात महत्वाचा पहिला उपाय आहे. जर हे कारण हे ही जी हेतू आहेत ते चालूच ठेवले, म्हणजे विदाही अन्न, बैठी जीवनशैली, जागरण, उशिरा उठणे इत्यादी इत्यादी, आणि दुसरीकडे तुम्ही पालक बंद करा किंवा डाळी, दूध, कडधान्य, टोमॅटो हे सगळे कमी केले तरी त्याचा काहीच उपयोग नाही. आता उपचार. आयुर्वेदामध्ये या विकाराचे उपचार सांगताना सर्वप्रथम रक्तमोक्षण या पंचकर्माचा निर्देश केलाय, कारण वात आणि रक्त हे दोन घटक दूषित झाल्यामुळे होणारा हा विकार आहे. त्यात शरीरात आमदोष संचित झालेला असतो किंवा साठलेला असतो. हा बाहेर काढून टाकला, शुद्ध केला तरच ही समस्या मुळापासून बरी होते. रक्तमोक्षण करण्यासाठी जळवा म्हणजे जलौका लावता येतात किंवा कपिंग किंवा इतर अनेक प्रकारांनी वैद्य युक्तिपूर्वक रक्तमोक्षण करतात. अर्थात रोगाची आणि रुग्णाची अवस्था पाहून बस्ती किंवा इतर पंचकर्मांचा निर्णय वैद्यच घेतात. याशिवाय सर्वांना शक्य होतील असे दोन सोपे उपाय अष्टांग हृदय या ग्रंथातले तुम्हाला सांगते. पहिला, ज्याच्या शरीरात अतिरिक्त प्रमाणात आमदोष किंवा uric acid वाढले त्याने दुधात एरंडेल तेल घालून घ्यावे, प्यावे किंवा गुळवेल आणि सुंठ यांचा काढा तयार करावा आणि या गरम काढ्यात एरंडेल तेल टाकून नियमितपणे घ्यावे. एरंडेल तेल हे पेशींमध्ये साचलेला दोष कसा मुळापासून शुद्ध करते, ते किती प्रमाणात घ्यायचे, कोणत्या वेळी घ्यायचे, या सगळ्याची माहिती आपण या मागच्या व्हिडिओत पाहिलेली आहेच.
हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय, तुमचे यूरिक ॲसिड वाढले असेल तर घ्यायचा एक सोपा आणि रामबाण काढा किंवा ज्यूस किंवा रस आपण आता पाहूया. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे तीन प्रकारची पानं. पहिलं म्हणजे शेवग्याची पाने, दुसरा निर्गुंडीचा पाला आणि तिसरा पारिजातक किंवा प्राजक्ताच्या झाडांची पाने. अशा प्रकारे ही तिन्ही पाने आणून ठेवावी. त्यातली थोडी पाने म्हणजे शेवग्याची साधारण पंचवीस ते तीस पाने घ्यावी, निर्गुंडीची पाच ते सहा पाने आणि प्राजक्ताची दोन ते तीन पाने धुवून घ्यावी आणि मिक्सरमध्ये थोडे पाणी घालून त्याचा अशा प्रकारे रस काढावा. हा रस गाळून घ्यावा आणि सकाळी उपाशी पोटी प्यावा. सलग सात दिवस हा रस घ्यावा. त्यामुळे काय काय फायदे होतात तर शेवगा, निर्गुंडी आणि पारिजातक ही तीनही औषधे अग्निदीपन, पाचन आणि आमदोषाचा नाश करणारी आहेत. पारिजातक किंवा प्राजक्त हा विशेष करून ज्वरघ्न किंवा सूज, ताप, इन्फ्लमेशन, इन्फेक्शन कमी करणार आहे. शेवग्याचे सविस्तर गुण आणि उपयोग आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेतच. निर्गुंडी ही देखील उत्तम वातशामक आहे. त्यामुळे हा जो रस किंवा ज्यूस आहे तीनही पानांचा, त्यामुळे शरीरातील आमदोष कमी होतो, दूषित झालेला वातदोष असतो त्याचे शमन होते, सूज कमी होते, इन्फेक्शन कमी होते, त्यामुळे वेदना कमी होतात. अनेक जणांना डेंग्यू किंवा मोठा ताप येऊन गेल्यानंतर सांधे सुजतात, जड होतात, त्यावेळी देखील हा रस घेतला तर सात दिवसात इतर कोणत्याही औषधांशिवाय उत्तम परिणाम दिसतो. अर्थात हा रस गुणाने उष्ण, तीक्ष्ण आहे, त्यामुळे फार दिवस हा रस मनाने चालू ठेवू नये. ज्यांची पित्त प्रकृती आहे, वारंवार उष्णता होते, अशा व्यक्तींनी हा रस घेण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. आत्ता आपण पाहिलेले उपाय ही युरिक ऍसिडची एक सर्वसाधारण जनरल चिकित्सा आहे, पण प्रत्येक रुग्णाची प्रकृती, युरिक ऍसिड वाढण्याचे त्याचे कारण, त्याची जीवनशैली, वय हे सगळे वेगवेगळे असल्यामुळे अर्थात या सगळ्या घटकांचा सूक्ष्म विचार करून मूलगामी चिकित्सा केली तरच युरिक ऍसिड कमी होते हे लक्षात ठेवावे. आयुर्वेदानुसार ब्लड रिपोर्ट्समधले युरिक ऍसिड तात्पुरते कमी होणे एवढी शुद्ध किंवा संपूर्ण चिकित्सा नाही, तर रुग्णाला मिळणारा आराम तसेच रिपोर्ट्स आहेत ते दीर्घकाळ नॉर्मल राहणे हे दोन्ही देखील तेवढेच महत्वाचे आहे. म्हणून ज्या कारणांनी आमदोष वाढतो ती कारणे वर्ज्य करणे आणि त्याचबरोबर योग्य आयुर्वेदीय चिकित्सा घेणे हे युरिक ऍसिडसाठीचे चिकित्सेचे थोडक्यातले सूत्र आहे. चला तर मंडळी, युरिक ऍसिड विषयीच्या तुमच्या बऱ्याच शंकांचे समाधान झाले असेल अशी आशा करते. आत्ता सांगितलेले युरिक ऍसिड कमी करण्याचे दोन्ही उपाय अवश्य करून पहा आणि त्याचे रिझल्ट्स आम्हालाही कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.